मित्रांनो, आज आलो आहे आपण खेकडे सोडण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता, मी भरपूर असे खेकडे आणलेले आहेत. छोटे छोटे आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम छोटे खेकडे आहेत आणि ते मी आता आमच्या खाडीमध्ये इकडे सोडणार आहे. तरी देवीचा पाडा डोंबिवली खाडीमध्ये खदान बोलतो आम्ही त्याला, खदान. या खदानामध्ये सोडणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि आमच्याकडे तर चिंबोऱ्यांचा पूर्णपणे नायनाट झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही या सोडायला आलेलो आहे. तर सुरुवात मी करतो. बघू शकता तुम्ही. आणि ही चिंबोरी बघा आता चालली पाण्यामध्ये. सर्वांनाच भेटल्या पाहिजेत, वाढ झाली पाहिजे ही अपेक्षा आहे. आणि वाढू द्या चिंबोऱ्या, वाढू द्या, म्हणजे आपल्या खाडीमध्ये चांगला चिंबोऱ्या येतील. भरपूर असे चिंबोरे आणलेले आहेत आणि मोठ्या छोट्या आहेत. ते आता मी सगळ्यांना सोडतो हळूहळू. त्यासाठी मी कैची पण आणलेली आहे त्यांचे धागे कापण्यासाठी. चालली चिंबोरी पाण्यामध्ये आणि या खदानीमध्ये. लवकर मोठी हो, कोणाला तरी भेट आणि वाढ कर जाम. या परत आणल्यात दुसऱ्या.